या ठिकाणी आम्ही सरकारचा एक जाहीर निषेध करतो, कारण 7 दिवस झाले तरी सरकार या ठिकाणी अजून आलेलं नाही. सरकारचं कुठलंही शिष्टमंडळ या ठिकाणी भेट देण्यास आलं नाही. कारण या माणसाच्या जर जीवाला काही बरं वाईट झालं तर आमचा कुंभार समाज असो, संपूर्ण ओबीसी समाज असो, कधीही शांत बसणार नाही. या महाराष्ट्रामध्ये आम्ही लवकरात लवकर या ठिकाणी उपोषणाकडे लक्ष द्या.
हो. येस, आलं आलं.
आज उपोषणाचा 7वा दिवस आहे. हाके साहेबांचं 3-4 दिवसापासून BP दररोज वाढत आहे आणि आज आम्ही त्यांचं BP तपासलं तर 178/110 आहे, म्हणजे वाढलेलाच आहे, कालच्यापेक्षा वाढलेलाच आहे. पल्स त्यांचा 98 आहे आणि ऑक्सिजन लेवल 98 आहे. ब्लड शुगर आम्ही आता त्यांची चेक केली, ब्लड शुगर त्यांची 81 आली. श्री नवनाथ वाघमारे साहेब यांचं पण BP check केलेलं आहे, तर त्यांचं BP 130/90 आहे आणि पल्स 79 पर मिनिट आहे आणि त्यांची ब्लड शुगर लेवल 91 आहे.
बरं, काय आहे म्हणजे असं नाही हार्टवरती प्रेशर येऊ शकतो का बीपी?
हार्टवरती प्रेशर येऊ शकतो आणि त्या जीविता धोका होऊ शकतो. त्यांना ट्रीटमेंट करणं आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन करणं अत्यंत गरजेचं आहे.
2-3 दिवसापासून बीपी वाढतोय त्यांचा.
वाढतो हा.
तुम्ही ECG पण केला होता, काय?
ECG पण केला, ECGमध्ये चेंजेस सांगितलेत आणि कार्डिओलॉजिस्टचं ओपिनियन घेणं गरजेचं आहे.